मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बाजरीच्या टॉप बियाणांविषयी, टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड केल्यापासून किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी येणार आहे, त्याचबरोबर प्रति एकरामध्ये किती क्विंटलपर्यंत आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. शिवाय मित्रांनो, या व्हरायटींपैकी खायला कोणती व्हरायटी चांगली आहे, त्याचबरोबर उत्पादनाला कोणती व्हरायटी चांगली आहे, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, त्यामध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे, जी खायला पण योग्य आहे, त्याचबरोबर पूर्णपणे नावाजलेली व्हरायटी आहे, ती म्हणजे पायनरची 86M38. मित्रांनो, पायनरची 86M38 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड केल्यापासून साधारणतः 80 ते 90 दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा आपण उत्पादनाचा जर एकंदर विचार केला तर 15 ते 20 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती पण खाण्यायोग्य, त्याचबरोबर नामांकित, उत्पादनाला चांगली अशी पायनरची दुसरी व्हरायटी म्हणजे 86M90. मित्रांनो, ही व्हरायटी खायला देखील चांगली आहे. त्याचबरोबर या व्हरायटीचा आपण विचार जर केला, एकंदर लागवडीपासून 85 ते 90 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा देखील उत्पादनाचा जर विचार केला तर 15 ते 22 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो, बाजरी पिकाच्या व्हरायटींचा जर आपण विचार केला तर या व्हरायटींचा उत्पादनाचा हा पूर्णपणे जो कल असतो हा पूर्णपणे जमीन असेल, त्याचबरोबर व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन असेल, या सर्व बाबींवर अवलंबून असतो. जर एकंदर आपण विचार केला तर प्रति एकरामध्ये जास्तीत जास्त 25 ते 26 क्विंटलपर्यंत आपण कुठल्याही व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची नावाजलेली अत्यंत महत्त्वाची व्हरायटी म्हणजे मित्रांनो अजित 37. मित्रांनो, अजित 37 ही देखील व्हरायटी चांगली आहे, खायला देखील चांगली आहे. त्याचबरोबर या व्हरायटीची लागवडीपासूनचा जर आपण विचार केला तर 70 ते 75 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति एकरामध्ये उत्पादनाचा विचार केला तर एकंदर 20 ते 22 क्विंटलपर्यंत सरासरी उत्पादन आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या व्हरायटीची उंचीचा जर विचार केला तर साधारणतः 5.5 फुटापर्यंत उंची अजित 37 या व्हरायटीची तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो हायटेक 4242. मित्रांनो, हायटेक 4242 या व्हरायटीचा जर विचार केला तर उत्पादनाला जबरदस्त आहे, पिकायला चांगल्या प्रकारे ही व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही 4242ची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, 4242 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः 100 दिवसापर्यंत कापणीसाठी येऊ शकते. वातावरणामध्ये थोडाफार बदल झाला तर थोडाफार दिवस इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु मित्रांनो, ही जी हायटेक व्हरायटी 4242 व्हरायटी आहे, ही व्हरायटी उत्पादनाला अत्यंत नावाजलेली आहे. प्रति एकरामध्ये तुम्ही सर्वसाधारण 25 ते 26 क्विंटलपर्यंत देखील तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर विकायला किंवा तुम्ही उत्पादनाकरता जर लागवड करत असाल तर हायटेक 4242 ही व्हरायटी चांगली आहे. पण एकंदर मी लागवड केली होती, ही व्हरायटी उत्पादनाला चांगली होती, परंतु मित्रांनो खायला मला आवडले नाही. तुमचं काय असू शकतं हे काय मला सांगता येत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या व्हरायटीचं तुम्ही बघू शकतात. परंतु मित्रांनो, उत्पादनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची व्हरायटी हायटेक 4242 आहे. तुम्ही लागवड करून कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो पाचव्या क्रमांकाची जबरदस्त व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो मैको कंपनीची 204. मित्रांनो, मैको 204 ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर उत्पादनाला चांगली आहे. जर आपण हिचा कणसाचा जर विचार केला तर इतर बाजरींच्या तुलनेत, इतर व्हरायटींच्या तुलनेत लांब कणीस आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामध्ये मित्रांनो मैको 204 या व्हरायटीची लागवड केल्यापासून साधारणतः 85 ते 90 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, मैको 204 या व्हरायटीचा प्रति एकर उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः 20 ते 25 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो सगळ्यात शेवटची आणि नावाजलेली व्हरायटी म्हणजे क्रिस्टल. मित्रांनो, क्रिस्टल PA 9285 ही देखील व्हरायटी उत्पादनासाठी चांगली आहे. त्याचबरोबर लागवडीपासून 70 ते 80 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, क्रिस्टल PA 9285 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर एकंदर प्रति एकरामध्ये 20 ते 25 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, ही खायला देखील बऱ्यापैकी व्हरायटी आहे. याची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लागवडीसाठी जर बियाणाची निवड करत असाल तर त्याच्यामध्ये 86M 38, 86M 90 या दोन पायनरच्या व्हरायटी आहेत. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर खायला अजित 37 ही देखील व्हरायटी चांगली आहे. परंतु तुम्ही जर उत्पादनाचा जर विचार करत असाल तर त्याच्यामध्ये मैको 204 असेल, हायटेक 4242 असेल, क्रिस्टल PA 9285 असेल, या व्हरायटींची उत्पादनाकरता तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.